Chandrapur जिल्ह्यातील ताडोबाच्या जंगलात 8 गिधाडांना मुक्त करण्यात येणार आहे. रामायणातील महत्त्वाचं पात्र असलेल्या जटायू म्हणजे गिधाड या पक्षाच्या संवर्धनासाठी राम मंदिर स्थापनेचा एक दिवस आधी म्हणजे 21 जानेवारीला ही गिधाडं ताडोबात सोडण्याची योजना आहे. गिधाड संवर्धनाच्या दृष्टीने राज्य सरकारच्या वनविभागाने महत्त्वाचं पाऊल उचललं आहे. राजस्थान येथून महाराष्ट्राला 15 गिधाड मिळणार आहे. यातील 8 गिधाड 21 जानेवारीला ताडोबाच्या झरी भागात मुक्त करण्यात येणार आहेत. राज्याचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी रामलला मूर्ती स्थापनेच्या निमित्ताने देशभरात होणाऱ्या कार्यक्रमांपैकी चंद्रपूर जिल्ह्यात होणाऱ्या विविध कार्यक्रमांची माहिती देण्यासाठी आयोजित पत्रपरिषदेत दिली.
रामायणामधलं महत्त्वाचं पात्र आहे जटायू. आज आपल्या देशामध्ये जटायू ही प्रजाती नष्ट होण्याच्या मार्गावर. आम्ही निर्णय केला आहे की ताडोब्याच्या जंगलात आम्ही 8 जटायू हे त्या दिवशी त्या जटायूच्या संवर्धनाच्या कार्यक्रमासाठी 21 तारखेला 2 वाजता ताडोबा जंगलातील झरी या ठिकाणी 8 जटायू हे आम्ही मुक्त करणार आहोत. त्यांचं संवर्धन व्हावं, नैसर्गिक संवर्धन व्हावं यासाठी या जटायूंना या प्रभू रामाच्या प्राणप्रतिष्ठेच्या दिवसाच्या एक दिवस अगोदर हे जटायू आकाशामध्ये ताडोबाच्या जंगलामध्ये ताडोबा जंगलाचे भाग होतील अशा पद्धतीने आम्ही 21 तारखेला 2 वाजता झरी येथे जटायू सोडणार आहोत.